नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितले व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्याच्या अनुसार आता हिरवी संडास आपल्या कोंबड्यांचा शंभर टक्के घेऊ शकते या ठिकाणी जीव. मग अशा परिस्थितीत सामान्य कुक्कुटपालक बांधव हा विचारायला लागलाय की खरंच हिरवी संडास काय आपल्या फार्मवरील कोंबड्याचा जीव हा शंभर टक्के घेऊ शकते? मग हिरवी संडास कोंबड्यांचा जीव हा शंभर टक्के का घेऊ शकते? हिरवी संडास जर कोंबड्या करत असतील तर याचा अर्थ काय, आणि हिरवी संडास केल्यानंतर कोंबड्याचा जीव हा का जात असतो? हा कोणता रोग आहे का? याला रोखता येऊ शकते का? यावर उपाय काय आहे आणि हा उपाय आपण शंभर टक्के यशस्वीरित्या राबवू शकतो का? तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगितल्या जाणार आहे की कोंबड्या हिरवी संडास का करतात, हिरवी संडास करण्यामागचं कारण काय आहे, हिरवी संडास केल्यानंतर कोंबड्याचा जीव का जाऊ शकतो व हिरवी संडास म्हणजे कोणता रोग आहे का, व जर हा रोग असेल तर याला कशा पद्धतीनं आपण रोखू शकतो. चला तर मग ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आणि आपल्या असणाऱ्या कोंबड्यांना या ठिकाणी हिरवी संडास होण्यापासून सुरक्षित करूयात, म्हणजे पर्यायानं आपल्या कोंबडीचा जीव जाण्यापासून या ठिकाणी रोखूयात. मग मित्रांनो, व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे आपल्या सर्वांच्या लक्षात आला असेल, म्हणून आपण सर्वांनी जरूर आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीने फार कष्टाने मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं. यामुळे आपल्याला तर येणारा नवनवीन व्हिडिओ, महत्त्वाचा व्हिडिओ मिळतच राहतो, पण आम्हाला सुद्धा आपण सबस्क्राईब केल्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून पुनश्च एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच.
तर सामान्य कुक्कुटपालक बांधव जो की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा आहे त्याच्यासाठी आजचा हा अत्यंत महत्त्वाचा विषय आणि ही सध्याची सर्वात महत्त्वाची माहिती की जर आपली कोंबडी हिरवी संडास करत असेल तर आपल्या कोंबडीचा जाऊ शकतो शंभर टक्के जीव. मग कोंबडी हिरवी संडास करत असेल तर यामागचं कारण काय आणि हिरवी संडास केल्यानंतर कोंबडीचा जीव हा का जाऊ शकतो? हिरवी संडास होणं म्हणजे कोणत्या रोगाचं लक्षण आहे का आणि जर असेल तर हा रोग कोणता, याची इतर लक्षणं कोणती व हा रोग होऊच नये, येऊच नये म्हणून आपण काय करू शकतो की ज्यामुळे आपल्या कोंबड्या ज्या आहेत त्या सुरक्षित राहतील. चला सगळं आता समजावून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोंबडी किंवा कोंबडा हा हिरवी संडास केव्हा करतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, दोन परिस्थितीमध्ये कोंबडी किंवा कोंबडा हा हिरवी संडास करत असतो. जर त्यानं या ठिकाणी हिरवा चारा खाल्ला किंवा त्यानं हिरवं खाद्य खाल्लं, हिरवं खाद्य म्हणजे कोणतं, गवत म्हणा किंवा हिरवळीचं असणारं कोणतंही या ठिकाणी आपण जर म्हटलं तण, किंवा त्यासोबत जर विचारात घेतलं मित्रांनो तर या ठिकाणी मका खाल्ली म्हणा, कोणती मका ती हिरवळीची असते, कडूळ वगैरे म्हणतात ते, किंवा त्याचबरोबर आपली कोंबडी किंवा कोंबडा हायड्रोफोनिक खात असेल तर, किंवा त्याचबरोबर आपली कोंबडी किंवा कोंबडा हिरवा भाजीपाला खात असेल, पालेभाज्या वगैरे असेल, तर याच्यामुळे कोंबडीची किंवा कोंबड्याची संडास हिरवी होणं हे धोकादायक नाही. पण आपण हिरवं खाद्य कसल्याही प्रकारचं देत नसू आणि तरी देखील कोंबडीची किंवा कोंबड्याची संडास हिरवी होत असेल तर लक्षात घ्या, हा फार घातक आजार आहे आणि याच्यामुळे शंभर टक्के कोंबडीचा जीव जाऊ शकतो. याचा अर्थ असा नव्हे की कोंबड्यांना हिरवं खाद्य दिलं आणि त्यांनी हिरवी संडास केली तर दुर्लक्ष करायचं. कधीही हिरवी संडास ही कुक्कुटपालनातील सर्वात घातक बाब आहे, समजून घ्या. हिरवी संडास होणं व त्यासोबत थोडाफार का होईना तुरा काळा पडायला स्टार्ट होणं म्हणजे या ठिकाणी आपल्या फार्मवर शंभर टक्के राणीखेत म्हणजेच मानमोडी म्हणजेच मर हा आजार आलेला आहे. आणि मानमोडी मर म्हणजेच राणीखेत आजार जर तीस टक्क्यापेक्षा अधिक आपल्या फार्मवरती स्प्रेड झाला किंवा पसरला तर तुम्हाला सांगतो आपल्या फार्मचा तीन ते चार दिवसात मृत्यूदर पन्नास टक्के व आठ ते दहा दिवसात मृत्यूदर शंभर टक्क्यांपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे हिरवी संडास केली तो जर मानमोडी आजार असेल, तुम्ही कोणताही उपाय नाही केला आणि दुर्लक्ष केलं तर आठ दिवसात आपला संपूर्ण फार्म हा नष्ट होऊ शकतो. एवढा घातक हा आजार आहे, एवढी घातक ही हिरवी संडास आहे. म्हणून तर म्हटल्या गेले की हिरवी संडास शंभर टक्के घेऊ शकते आपल्या कोंबडीचा जीव.
आता कळालं की बाबा हिरवी संडास व्हायली तर मग त्या परिस्थितीत काय करायचंय. तर तुम्हाला सांगतो की तुम्हाला हिरवी संडास तात्काळ दिसायली तर सगळ्यांचे तुरे बघा, खाद्य हिरवळीचं सगळं बंद करा आणि त्या परिस्थितीत तात्काळ आपल्या कोंबडीला किंवा कोंबड्याला आर टू बी स्टेटन इंट्रामास इंजेक्शन द्या अथवा आपल्या कोंबडीला किंवा कोंबड्याला लासोटाचा डोस लगेचच देऊन घ्या, हंड्रेड पर्सेंट फरक पडतो. पण समजा आपल्याला असा मुद्दा मांडायचा असेल की सर हा आजार येऊच नाही, हिरवी संडास होऊच नाही, म्हणून काय करता येईल का? होय करता येईल. जर आपण सर्वांनी चार महिन्यातून एकदा ऋतू बदलताना आर टू बी आणि दर दोन महिन्याला एकदा जर लासोटाचा वापर केला तर तुम्हाला जवळपास सांगतो हा जो मानमोडी नावाचा आजार ज्यात हिरवी संडास होते हा असणारा जो अडचणीचा मुद्दा आहे तो या ठिकाणी कायमचा दूर होऊ शकतो. ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत आपल्या फार्मवर कोंबड्यांची संडास हिरवी होणार नाही. आणि हिरवी संडास झालीच नाही तर मानमोडी होणारच नाही, मानमोडी झालाच नाही तर आपल्या कोंबड्या आजारी पडणारच नाहीत, कोंबड्या आजारी पडल्याच नाही तर एक्सपायर होणार नाही. म्हणून सांगतो हिरवी संडास होत असेल, कोंबडी किंवा कोंबड्याचा तुरा काळा पडत असेल, त्या कोंबडीनं दिलेलं अंड जर पातळ असेल, त्याचं टरफल जाड नसेल तर लक्षात घ्या कोंबडीला मानमोडी मर म्हणजे राणीखेत आजार आहे, ज्यामध्ये कोंबडी स्वतःची मान गोलगोल फिरवते, कोंबडी स्वतःची मान या ठिकाणी पंखांमध्ये लपवते. पण अशा परिस्थितीत घाबरून जायचं नाही, डायरेक्ट लासोटाचा किंवा आर टू बीचा वापर करायचा आणि रोग येऊ नये म्हणून दोन महिन्याला एकदा लासोटा आणि चार महिन्याला एकदा आर टू बी करायचा. कसा करायचा दोन मिनिटात सांगतो. जर लासोटा पाण्यातून द्यायचा असेल तर शंभर पक्ष्यांसाठी दोन लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा किलो बर्फ टाकायचा, पन्नास एम एल थंड दूध टाकायचं, मिश्रण करायचं, सकाळी सात ते दहाच्या दरम्यान ठेवायचं, मग साधं पाणी द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी ब्रोटॉन लिव्हर टॉनिक एक लिटर पाण्यात तीन एम एल द्यायचं आहे. आणि जर तुम्ही आर टू बीचा वापर करणार असाल तर आर टू बी सरासरी संध्याकाळच्या वेळी द्यायचा. आपल्या फार्मचे दोन कप्पे करायचे, इंजेक्शन दिलेला पक्षी हात कप्प्या त्या ठिकाणी जो पडदा टाकलाय पडद्याच्या पल्ल्यावर टाकून द्यायचा, म्हणजे एकाच पक्षाला डबल इंजेक्शन होणार नाही. इंजेक्शन देत असताना त्याचं प्रमाण असं आहे की एका पक्षाला जो की चार महिन्याचा वरचा आहे त्याला झिरो पॉईंट पाच एम एल व एक ते चार महिन्याच्या पिल्लांना झिरो पॉईंट दोन एम एल व शून्य म्हणजे जन्मलेल्या पक्षापासून तर तीस दिवसाच्या पिल्लांना या ठिकाणी अजिबात आर टू बी द्यायचा नाही. आर टू बी कुठं द्यायचा? आर टू बी अजिबात पाण्यातून द्यायचा नाही. पाण्यातून आर टू बी दिला तर त्याचा उपयोग जेवढा व्हायला पाहिजे तेवढा होत नाही. मग आर टू बी देण्याची एक सोपी पद्धत आहे की तुम्ही काय करा, कोंबडीला पकडा, तिच्या पंखाच्या खालच्या साईडला दोन रक्तवाहिन्यांच्या मध्ये जिथं चरबी आहे त्या चरबीमध्ये इंजेक्शन टोचवा, अथवा तुम्ही कोंबडीला पकडा, तिच्या मांडीला पकडून तिच्या मांडीमध्ये चरबी जी आहे त्या चरबीला ओढून त्या चरबीमध्ये इंजेक्शन द्या, म्हणजे हे इंजेक्शन चरबीमध्ये देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर असं आपण केलं तर तुम्हाला सांगतो, आपल्या फार्मवर कोंबडी हिरवी संडास करणार नाही. तिने हिरवी संडास केली नाही तर आपली कोंबडी आजारी पडणार नाही, आजार येणार नाही, म्हणजे आपल्या फार्मचा मृत्यूदर शून्य टक्के राहील आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. तर अशा पद्धतीनं दुर्लक्ष केलं तर हिरवी संडास घेऊ शकते आपल्या कोंबडीचा, कोंबड्याचा शंभर टक्के जीव. या पद्धतीनं आपण टाळू शकता. तर अशा पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सातत्यानं देत असतो. माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मी उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करत असतो. ज्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आमचं एकच टार्गेट आहे, तुमचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी व्हावा, तुमच्या कोंबड्यावर कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये यासाठी लसीकरण कधी व कसा करायचं याबद्दल मार्गदर्शन व लसीकरण करून देखील कोंबडी व कोंबडा आजारी पडत असेल तर तो आजार ओळखून तात्काळ उपाययोजना, ज्यामुळे मृत्यूदर कमी राहील. शेड कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत कसा उभारायचा, दिशा कोणती ठेवायची, त्याचबरोबर ब्रूडिंग, फिडिंग, व्हॅक्सिनेशन मॅनेजमेंट, लहान पिल्लांची छोटं पिल्लू मोठेपर्यंत कशाही प्रकारचा त्रास होऊ नये आणि शेवटी मार्केटिंग मॅनेजमेंट व आपली कोंबडी कोंबडा पिल्ले कधी कुठे कसे विकायची याबद्दल मार्गदर्शन. अशा पद्धतीने मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करून आपल्या लाखोंचा निव्वळ नफा हा कमावून दिला जात असतो. इतर जण या संधीचा लाभ घेत आहेत, आपण सुद्धा घ्यावा. तर ऑनलाईन ट्रेनिंग ही दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. त्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर असते, मग आठवडाभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती परिणाम कसा होणार, त्यापासून कसा बचाव करायचा याबद्दल मार्गदर्शन करणारं वेदर बुलेटिन असते. सरते शेवटी आठवडाभरात जेवढे प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरे सेगमेंट नंबर तीन प्रश्न उत्तराच्या माध्यमातून दिली जातात. इतर दिवशी तुमच्या मनात काही प्रश्न उपस्थित झाले तर त्यांचं उत्तर दुपारी तीनच्या तीन ते आठच्या दरम्यान लखन सर देतात. त्यासाठी तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करू शकतात. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्ही संपर्क साधू शकतात लखन सरांशी. लखन सरांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, यावरती कॉल करा. कॉल केल्यानंतर लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा फोनपे गुगल पे नंबर जो आहे पाठवतील. मग यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन या ठिकाणी मिळत राहील, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल परिपूर्ण. मग खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करायचं असेल, करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
आता आम्ही काय केले, तुमची मार्केटिंगची चिंता दूर व्हावी म्हणून प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होणं फार सोपं आहे, मोफत पण आहे. तर तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर ही होती संपूर्ण माहिती, ज्यात आपण बघितलं की हिरवी संडास कोंबडीचा जीव कशा पद्धतीने घेऊ शकतो, आपण याला कसं रोखू शकतो. व्हिडिओतील माहिती आपणास आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, प्रश्न लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.